नमस्कार प्रेक्षकांनो, Laxmichya Pavlani या मालिकेच्या नवीन भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता कला हे डबे बनवत असते, तर त्या ठिकाणी आता अद्वैतच तिला मनवण्याचा प्रयत्न करत असतो. अद्वैत आता त्याच्या एम्प्लॉई थ्रू आता फोन करायला सांगतो आणि म्हणतो की त्यांना सांग की आम्हाला ऑफिसमध्ये 12 डबे हवे आहे. तेव्हा आता तो एम्प्लॉई कलाला फोन लावतो आणि तेव्हा आता कला विचारते, कला फोन उचलते आणि म्हणते हॅलो. तर आता समोरचा जो एम्प्लॉई असतो तो म्हणतो दररोजच्या जेवणाचे आम्हाला 12 डबे हवे. तर आता इकडे कला खूप खुश होते. कला म्हणते हो हो मिळतील ना डबे. तेव्हा आता अद्वैत त्याला इशारे करत असतो, तर त्याच्या तोंडून आता असं निघून जातं की खरे यांनी जर कधी डब्बा पोचवला तर जास्त उत्तम. तर आता इकडे कलाला थोडा डाऊट येतो. लगेच कला म्हणते खरे? तर ती म्हणते नक्की कुठे पाठवायचा आहे डब्बा? तेव्हा तो लगेच म्हणतो चांदेकर ऑफिस. तेव्हा आता कला म्हणते तुम्ही ठेवा बरं फोन, आधी ठेवा फोन. तर कला आता फोन कट करून देते. तर तो एम्प्लॉई आता अद्वैतला सांगते की फोन ठेवला हो. तेव्हा आता अद्वैत म्हणतो परत पुन्हा फोन कर आता, 3 2 1 असं म्हणून तो तिला परत फोन करायला सांगतो. तर मंडळी अद्वैत आता कलाला मनवेल का? तर आता पुढील भागात आपल्याला पाहायला मिळेल. तर मंडळी अशाच मालिकेच्या नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.